किल्ले शिवनेरीचे शिलेदार, जुन्नर तालुक्याचे लाडके लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनचे अध्यक्ष माननीय अतुल शेठ बेनके आपणास जन्मदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आऊसाहेब जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो हीच परमेश्वर चरणी इच्छा. आपण शिवछत्रपतींच्या आशीर्वादानं गाठावी यशाची शिखरे. आदर्श शंभूता देवता लाभो मस्तकी तुरे. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, नारायणगाव, जुन्नर तालुका. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. पुण्यात पुन्हा एकदा हिट अँड रनची घटना घडली आहे. पिंपरी गावात एका भरधाव कारनं रस्त्यावरून जाणाऱ्या महिलेला जोरदार धडक देऊन घटनास्थळावरून पळ काढलाय. ही घटना सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या घटनेमध्ये महिला गंभीर जखमी झाली आहे. ही घटना रविवारी दुपारी घडली. ही महिला रस्त्याच्या बाजूने जात होती. यावेळी समोरून एक कार आली. या कारनं रस्त्याच्या बाजूनं जाणाऱ्या महिलेला उडवलं आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.